नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, मुली श्राद्ध करू शकतात का, शास्त्राची मान्यता आहे का आणि काय सांगते गरुड पुराण. आपल्या घरच्या मुली आणि सुना पितरांचे श्राद्ध करू शकतात का? गरुड पुराणात याविषयी काय सांगितले आहे हा प्रश्न थोरा मोठ्यांनाही पडतो. आपण या व्हिडिओत पाहूयात की गरुड पुराणात श्राद्ध करण्याविषयी काय नियम सांगितले आहेत. मुली त्यांच्या आईवडिलांचे किंवा पितरांचे श्राद्ध करू शकतात का? किंवा विवाहित मुली आईवडिलांसाठी तर्पणाचा विधी करू शकतात का? तुम्हालाही हा प्रश्न पडत असेलच. गरुड पुराणात सांगितले आहे की मुली आणि सुना पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करू शकतात. गरुड पुराणात श्राद्धाविषयी सांगितलेले हे नियम समाजाला माहिती असायला हवेत. धार्मिक पुस्तकांमध्ये आणि धर्मकर्माचा अभ्यासक म्हणवणाऱ्या अनेक लोकांना हे माहिती नसते. चला आपण पाहूयात गरुड पुराणात मुलींनी तर्पण करण्याविषयीचे काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. मुली श्राद्ध करू शकतात का हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल. समाजात काही असे लोक आहेत ज्यांना धर्मशास्त्राची पूर्ण माहिती नसते, परंतु समाजात पडलेल्या काही पद्धती आणि संकुचित मानसिकतेच्या कारणामुळे मुलींना काही विशेष धार्मिक कार्यांतून पूर्णपणे दूर केले आहे. पण आपल्या पुराणात प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिले आहे. तुम्ही जर मूळ लिहिलेले पुराण वाचले तर तुम्हाला खरी माहिती मिळेल. जसे की गरुड पुराणात मुली, सुना यांनी तर्पण करावे की नाही याविषयी माहिती दिली आहे. आपण पाहूयात गरुड पुराणातील मुलींची पितरांच्या श्राद्धाविषयीची काही विशेष गोष्टी. गरुड पुराणानुसार आपले पूर्वज जे पृथ्वीलोक सोडून गेलेले आहेत तेच आपले पितर असतात. पितृलोकात ही एक वेगळीच दुनिया असते, जिथे मनुष्यांचे पितर झालेले राहत असतात. पितृलोकात त्या माणसाच्या कर्माचा लेखाजोखा होतो आणि त्या आधारावर त्यांचा पुनर्जन्म निर्धारित असतो. मृत्यूनंतर आत्मा 1 वर्ष ते 100 वर्षपर्यंत पितृलोकात राहतो. गरुड पुराणानुसार पितरांना मुक्ती देण्यासाठी कोणतेही धार्मिक अनुष्ठान शुभ मानले जाते. पितरांचे तर्पण केल्याने फक्त पितरांच्या आत्म्याला शांती मिळत नाही तर मनुष्यासाठीही सुखसमृद्धीचे दरवाजे उघडतात. गरुड पुराणात असे सांगितले आहे की पितरांचे श्राद्ध सगळ्यात महत्त्वाचे धार्मिक अनुष्ठान आहे, म्हणून हे काम कधीही बंद करू नये. गरुड पुराणानुसार श्राद्ध कुळातील कुणीही म्हणजे मुलगा किंवा मुलगी करू शकते. याचा अर्थ असा की जर कुणाचे आई-वडील मृत्यू पावले असतील तर ते पितृलोकात जातात. अशावेळी मुलगा किंवा मुलगी कुणीही आई-वडिलांचे श्राद्ध आणि तर्पण कार्य करू शकते. यामागे असे कारण आहे की दोन्ही मुले व मुली त्यांचाच अंश असतात. या दोन्हीमध्ये त्यांचेच रक्त असते, जे त्यांना त्यांच्या एका कुळाशी जोडून ठेवते. गरुड पुराणानुसार जर कुणाला मुलगा नसेल तर त्यांची मुलगी त्यांचे श्राद्ध किंवा तर्पण करू शकते. तसेच जर मुलगा असेल आणि आई-वडील मृत झालेले असतील आणि मुलीला श्राद्ध करायचे असेल तर तीही तर्पण करू शकते. याचा अर्थ असा की दोन्हीही मुले आणि मुली वेगवेगळ्या ठिकाणी श्राद्ध करू शकतात. असे केल्याने कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. पितर त्यांच्या मुले मुली यांच्याद्वारे केलेले श्राद्ध कर्म स्वीकार करतात. मुलीही त्यांच्याच कुटुंबाचा एक हिस्सा असतात. म्हणून पितरांच्या आत्म्याला मुक्ती मिळण्यासाठी धार्मिक अनुष्ठान करणे त्यांचेही कर्तव्य आहे. गरुड पुराणानुसार जर एखाद्या घरात मुलगी नाही आणि मुलाचाही मृत्यू झाला आहे आणि अशा घरात फक्त सून आहे किंवा काही कारणामुळे जर मुलगा तर्पण करू शकत नाही तर अशा परिस्थितीत त्यांची सून पितरांचे श्राद्ध करू शकते. रामायणातही असा प्रसंग आला होता की माता सीताने फल्गू नदीच्या किनारी त्यांचे सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान केले होते. रामायणाच्या या गोष्टीनुसार सीताजींनी गाय, तुळस, ब्राह्मण आणि कावळ्याला साक्षी मानून पूर्ण विधीनुसार राजा दशरथाचे पिंडदान केले होते. गरुड पुराणात हा उल्लेख आहे की जर कुणाला मुलगा नसेल तर अशा स्थितीत मुली प्रत्येक धार्मिक कार्य पूर्ण करू शकतात. मुलीही त्यांच्या आईवडिलांचाच अंश असतात आणि कुळाला जोडलेल्या असतात. मुली आई-वडिलांचे अंतिम संस्कारही करू शकतात. पितृपक्षात श्राद्ध व तर्पणही करू शकतात, असे गरुड पुराणात सांगितले आहे. यानेही आई-वडिलांच्या आत्म्याला शांती मिळते. मुलींचेही आई-वडिलांप्रतीचे कर्तव्य पूर्ण होते. अनेक लोकांच्या मनात असा प्रश्न असतो की लग्न झालेल्या मुलीही आई-वडील, आजी-आजोबा किंवा इतर कुणाचे तर्पण करू शकतात का? गरुड पुराणात या प्रश्नाचाही उल्लेख आहे की विवाहित मुलीही पितरांचे तर्पण करू शकतात, कारण दुसऱ्या कुळात विवाह झाला तरीही त्यांचा संबंध आई-वडिलांच्या कुळाशी जोडलेला असतो, तो कधीही तुटत नाही. मुली त्यांच्याच कुळाचा अंश असतात आणि त्यांचे हे अस्तित्व कुणीही कधीही नाकारू शकत नाही, ते कायम राहते.
अशातच जर तुम्हाला फक्त मुली असतील तर तुम्ही काळजी करण्याचे कारण नाही. तुम्ही तुमचा मृत्यू झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पितृलोकात जाल तेव्हा तुमच्या मुली तुम्हाला मुक्ती मिळवून देऊ शकतात. तसेच जर तुम्हाला एकच मुलगा आहे आणि तो कुठल्या कारणाने श्राद्ध करू शकत नाही तर तुमची सून तुम्हाला मुक्ती मिळवून देऊ शकते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.